ऐक ना, चहा प्यायला पण पैसे घे, नाश्त्याला पण पैसे घे, पैसे 10 रुपये घेऊन जाऊया. काय तुला 30 रुपये दे.
तर काय इथे ना लाडूशी बार्गेनिंग चालू आहे.
पुन्हा दादाने 8 लाडू घेतलेले आहे, ते लाडू यायचे
हे बघा.
जीन्स तर मी घालू शकत नाही.
So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गायस, खूप दिवसांचा हा व्लॉग शूट करतो कारण मी चाललोय शिर्डीला बाबांचं दर्शन घ्यायला. तर खूप मजा येणार या व्लॉगमध्ये, शेवटपर्यंत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढे, बाय. सो गायस, आता मी आलोय इथं कन्नवारला. आमचे बसची वाट बघतोय, अजून काय बस आली नाहीये. तर आम्ही सगळे आलो, जमा झालोय. तर काय आता आमची बस येईल, मग बसमध्ये बसून डायरेक्ट शिर्डीला भेटतो. बाय. सो गायस, आता आमची बस आली आहे. चल चल लवकर चल रे. सो आता मी <laughs> बसमध्ये चढतो.
जर मुले कालू वाहते तुझे
बसले काय बाबा?
आपल्या आहे का बघ, त्याला बोला आपल्या आहे का, मला पांडू मला कालू वाहता.
सो गाईज, आता मी फायनली बसमध्ये बसलोय. ही अशी बस आहे. तर आता आम्ही डायरेक्ट भेटतो तुम्हाला शिर्डीमध्ये. चला. काय तिथं बॅग पडतीये,
हो.
तर कोणाच्या डोक्यात पडेल ते नाही माहिती. खाली तर बसलेत, त्यांना काय सूद नाहीये बॅगेची.
टॉर्च चालू आहे का?
बाय. तर आता आम्ही निघालोय शिर्डीसाठी.
बॅग पडणार आहे.
बॅग पडणार आहे, पण नाही पडली तरी आमचाच पचका जाणार आहे.
बघतोय तो. हे बघा साहेब, बघा.
साहेब लोक बघा झोपले, आले नाही की झोपायचं. आपलीच आहे ना बस ही?
शिंदे साहेबांचा.
त्याला उतरव ना.
कुठे वर्षा बंगल्यावर चालू.
बघतोय.
झोपला.
तुकाला जागा नाही.
थुकायला जागा आहे का?
नाही पैसे
बाटप बाटप.
इकडं असं नाही असं.
आला तू? अरे काय बोलतो, नमस्कार. सो काय आता मी आलेलो नाश्ता करायला, थांबलेलो आम्ही. हे बघू शकतात. आता आम्ही निघतोय परत जायला शिर्डीसाठी. चला भेटू पुढे. सो गाईज, फायनली मी आता शिर्डीमध्ये पोहोचलोय. पहाटे 5:30 वाजता पोहोचलोय शिर्डीमध्ये. इथं थंडी आहे खूप, तर मी झोपेतून उठून डायरेक्ट झोपलो, ते उठलो आत्ता. आणि आता आम्ही चाललोय रूमवर आमच्या. आणि आता आपली मित्र परिवार चाललाय पुढे. तर काहीच रूमवर जातो, जरा वेळ आराम करतो, मग सकाळी उठून जातो बाबांच्या दर्शन घ्यायला. चला भेटू पुढे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊनी पंचारती करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव.
सो गाईज, आता मी पोहोचलोय साईनगरीमध्ये. जे तुम्ही बघू शकतात, बाबांचा असा मोठा पुतळा आहे. मला आता आमचे रूम टूर देतो. तर काय अशा प्रकारे आमचे रूम आहे, एकच रूम आहे. हे असं आरसा, TV, हे 3 बेड, इथं आतमध्ये बाथरूम आहे आणि आंघोळीला आहे. आणि सगळ्यात भारी या रूमचा आम्हाला एकच आवडलंय, ते म्हणजे बाल्कनी. डायरेक्ट बाबांचं मंदिर आपल्या समोरच आहे. सो गाईज, आता आम्ही रूमवर पोहोचलो. तुम्ही रूम बघू शकता, माझी रूम टूर दिली तुम्हाला. आणि इथं आपल्या मागे बाबांचं मंदिर आहे. आता आम्ही थोडा आराम करतो, नंतर जातो दर्शनाला. ते पण दर्शन तर काय दाखवू शकत नाही, कारण की फोन अलाउड नाहीये. मग दर्शन करून येऊन तुम्हाला दाखवणार. शेवटपर्यंत राहा. चला भेटू पुढे, बाय. सो गाईज, आता मी मस्तपैकी फ्रेश झालोय. सकाळचे वाजले 7. आता मी चाललोय दर्शनाला. बघ, आपल्या समोरच मंदिर आहे. आता फोन अलाउड नाही म्हणून मी फोन इथंच ठेवून जाणार आहे. दर्शन करून येतो आणि भेटतो तुम्हाला. चला बाय. तेच उघडतच नाही दरवाजा. काय
उघडत नाही.
काय वाटतं का तुला?
ऐक ना, चहा प्यायला पण पैसे घे, नाश्त्याला पण पैसे घे, पैसे 10 रुपये घेऊन जाऊया. काय तुला 30 रुपये दे.
चला.
सो काय, आता आम्ही चाललोय दर्शनाला खाली.
हे चप्पल नको घेऊ.
सो काय, आता आम्ही जस्ट दर्शन घेऊन आलो आणि आम्ही प्रसाद बघा किती आणलाय मित्रांना वाटायला. एक मित्र व्हिडिओ कॉलवर आहे. आता आम्ही तर सगळे थकून झोपलेत. आता जाईल आम्ही नाश्ता करायला, तिथं पण दाखवतो. खूप मजा, खूप चांगल्या पद्धतीने आमचं दर्शन झालं.
100ला 5.
42 बस.
इथे इथे होतो.
तो नाही, तो अर्धा आहे.
हा, ते माझा आहे.
तुझा काय, तुझं सगळं आहे तर आम्ही आहे की नाही?
मी आणलं.
अरे इथे आम्ही काय आहे की नाही?
काय तुम्हाला सगळ्यात द्यायचं का?
किती घेतले तू?
मी 7 घेतलेले आहे.
7. आता थैला भरू का तुझ्या?
हे आपल्या आपल्या साईड. तू तुझ्या थैली भर.
तर काय, इथे ना लाडूची बार्गेनिंग चालू आहे.
8 लाडू घेतलेला आहे. ते लाडू आहे
हे बघा.
8.
एक एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा ना, सगळं माझेच होते करायला. मी दोन.
सगळे तुझेच आहे. इकडे ना काय समजत नाही म्हणून अरे 5 थैला दिलेत ना, 5 थैलामध्ये 5 लोकांचे घाला ना, संपला विषय.
चला, किती होते?
तुला किती होते?
हे तुझे किती होते बाबा?
9. 9 ना? 5. बघा तुझ्या पुढे मोजतो. हे लय गद्दारी करते वाचत होते. बघ ना, मारतात.
खोड ते खोड नाव.
3, 4, 5.
हे बघा, इथं लाडू चोरी होणार म्हणून मी माझ्या थैलीवर लिहून ठेवलंय आर्यन 7 लाडू. सगळ्यांनी आपापल्या थैलीवर लिहिलंय बघा. अरे बघा, आपण लिहितोय, आपण लिहितोय.
इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये वरली वरली
तारीख तारीख बिरीख सगळं लिहा का?
खिचडी करून द्यायला इंग्लिश खाली साईन मार.
लाडू किती?
तुला माहिती.
23.
मोजले नाही तू लाडू?
25.
लाडू
टोटल.
भंडारा आहे का?
टोटल.
बुंदी.
नाही नाही नाही.
तारीख तारीख.
विक्री विक्री पाठव. गणेश
गणेश मार.
गणेश मार.
गणेश मार.
शिवसेना.
शिवसेना का? कसं काय करायचं आता?
हरवतो गाडीमध्ये. अरे चोर आहे माझे लाडू, माझे लाडू चोर आहे रे तू.
सो गाईस, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला, कारण की लागली आहे भूक. रात्रीपासून काय खाल्लं नाही. हा बघा, अशा प्रकारे बाहेरचा माहोल आहे.
आणि आम्हाला खूप चांगली रूम भेटली आहे, बराबर मंदिराच्या बाजूलाच आम्हाला रूम भेटली आहे. दरवाजा उघडला डायरेक्ट बाबांचं दर्शन होतं. तर चला भेटू नाश्ता जाऊ. सो गाईज, आता आम्ही हॉटेलमध्ये बसलोय, खातो कारण की खूप भूक लागली आहे. ओके मध्ये येत आहे ना? हे बघा मेनू कार्ड बघा, वाचायला तर काय येत नाही पण शायनिंग अशी दाखवणार.
दाल फ्राय, बटर दाल फ्राय, जिरा दाल फ्राय, फ्राय फ्राय, आलू फ्राय.
काहीच खातो आणि भेटतो तुम्हाला. चला. सो गाईज, तुम्ही आता टॅरेसचा व्ह्यू बघा. हे बघा, आपला टॅरेस पासून पण मंदिर दिसतं. सो गाईज, आता मी जस्ट नाश्ता करून आलो आणि आम्ही इथं खूप फोटो काढले. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला किंवा प्रोफाईलला बघेल ते फोटो. आता आम्ही जाऊन झोपतो कारण की परत जायचं आम्हाला जेवायला. खूप मजा येणार आहे, शेवटपर्यंत राहावा. सो गाईज, आता आमचं सर्व दर्शन करून आम्ही आता चाललोय जेवायला. तर गाईज, तिथं भेटतो तुम्हाला आता. सो गाईज, आता आमचं जेवण झालं, आता आम्ही चाललोय. बघू जरा इथं फिरतो कारण की आता आम्हाला बस पण बुक करायची आहे घरी जाण्यासाठी. अशा प्रकारे भोजनालय, खूप चांगलं जेवण भेटतं, तुम्ही पण या इकडे. तर चला भेटू पुढे. सो गाईज, आता आम्ही मस्त फिरून वगैरे सगळं करून आम्ही रूमवरून झोपलो. आता झोपून उठलोय. तर आता बघू, आता आमची 9ची बस आहे इकडून शिर्डीवरून मुंबईला. तर तुम्ही बघू शकता व्ह्यू.
सो गाईज, आता आम्ही निघतोय या रूमला बाय बाय करून. आता आमचा चेकआउट आहे 8 वाजताचा आणि आमची 9ची बस आहे, तर आम्ही भेटू एक बस जवळ. बाय.